मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक. आज एक अतिशय मोठा आणि अतिशय महत्त्वपूर्ण विषय घेऊन मी परत तुमच्यापुढे आलेलो आहे. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, आपल्या शेजारी देशांच्या संदर्भातला आहे, पण त्याचा परिणाम हा आपल्या राष्ट्रीय सुरक्षेवरती पडणार आहे. विषय आहे अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सध्या सुरू असलेल्या संघर्षाचा. एक पद्धतीचं अघोषित युद्ध हे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये सुरू आहे. पहिले पाकिस्तानने अफगाणिस्तानची राजधानी काबूलवरती एअर स्ट्राईक केला. ह्या एअर स्ट्राईकमध्ये पन्नासहून अधिक निरपराध लोकांचा मृत्यू झाला, त्यामध्ये महिला आणि लहान मुलं होते. परंतु तालिबान देखील अजिबात मागे हटणारं नव्हतं, अफगाणिस्तानमधलं तालिबान शासन, आणि त्यांनी पुन्हा एकदा जोरदार प्रतिहल्ला केला. आणि हा जो प्रतिहल्ला होता हा प्रामुख्याने ड्युरंड लाईन, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोन देशांना विभागणारी जी एक बॉर्डर लाईन आहे किंवा बॉर्डर आहे, त्याला ड्युरंड बॉर्डर असं म्हणतात. ह्या ड्युरंड बॉर्डरवरती सात चेकपोस्ट असे आहेत, ज्या सात चेकपोस्टवरती तालिबानने प्रचंड हल्ला हा पाकिस्तानी सैन्यांवरती केलेला आहे आणि त्यामधनं साठपेक्षा अधिक पाकिस्तानी सैन्य ठार झालेले आहेत. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला अफगाणिस्तानमध्ये दुसऱ्यांदा तालिबानचं शासन आलं. यापूर्वी एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक या काळामध्ये तालिबानचं शासन हे अफगाणिस्तानमध्ये होतं आणि त्यानंतर पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला आलं. पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस नंतर आज आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. पहिल्यांदा पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये एवढा मोठा सशस्त्र संघर्ष हा सुरू झाला आहे. बॉम्ब चालले, ड्रोन अटॅक चाललेले आहेत, आर्टिलरी वापरली जात आहे आणि ही सुरुवात आहे, एक पद्धतीचं अघोषित युद्ध आहे. आणि आता हे पूर्ण फुल फ्लेज वॉरमध्ये कन्व्हर्ट होण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाहीये. आपला शेजारचा पाकिस्तान देश आहे हा विघटनाच्या मार्गावरती आहे. तो जगाला कितीही दाखवत असला की आम्हाला काही फरक पडत नाही आणि त्याचे लष्कर प्रमुख asim munir किंवा त्यांचे पंतप्रधान शाहबाज शरीफ हे व्हाईट हाऊस हाऊसमध्ये जाऊन ट्रम्पबरोबर जेवण घेत असले आणि जगाला दाखवत असले की पाकिस्तानमध्ये सगळं काही चाललंय, पण पाकिस्तान चोहू बाजूनी धोक्यामध्ये आलेला आहे आणि पूर्णपणे विघटनाच्या ज्याला आपण म्हणतो की पायावरती म्हणा किंवा भिंतीवरती उभा आहे. पाकिस्तानमध्ये ऑलरेडी बलुचिस्तान पेटलेला आहे. स्वतंत्र बलुचिस्तान चळवळ जी आहे ती तीव्र बनलेली आहे. बलुचिस्तान पाकिस्तानमधनं वेगळा होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर संघर्ष चालला आहे. बलुची लिबरेशन आर्मी, ज्याला बलूच लिबरेशन आर्मी असं म्हणतो, त्याच्याकडनं पाकिस्तानच्या सैन्यावरती मोठे हल्ले होत आहेत. त्यानंतर गिलगिट बाल्टिस्तान पेटून उठलेलं आहे, ते चायनाच्या इंटरफेरन्समुळे आहे आणि पाकिस्तान सरकारविरुद्ध आहे. पाकव्याप्त काश्मीर, पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये कधीही नव्हता एवढा प्रचंड मोठा प्रोटेस्ट हा पाकिस्तानच्या विरोधामध्ये झाला आणि पहिल्यांदा पी ओ केला घोषणा दिल्या गेल्या प्रोटेस्टमध्ये की आता आम्हाला पाकिस्तानमधनं बाहेर पडायचं आहे. त्यामुळे पी ओ के पेटला आहे.
गिलगिट बाल्टिस्तान पेटला आहे, बलुचिस्तान पेटला आहे आणि आता जो चौथा महत्त्वाचा प्रांत आहे तो खैबर पख्तूनवा. म्हणजेच काय की अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्या सीमेवरती जो भाग आहे, जो खैबर पख्तूनवा म्हणून ओळखला जातो, ज्यामध्ये पठाण किंवा पख्तून लोकांचं प्राबल्य आहे. मित्रांनो, हा जो अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधला संघर्ष आहे याला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. ही जी ड्युरंड लाईन आहे जी पाकिस्तान आणि अफगाणिस्तानला वेगळं करती, ती अठराशे त्र्याण्णवमध्ये म्हणजे एकोणीसाव्या शतकाच्या शेवटी ब्रिटिशांनी ही ड्युरंड लाईन आखलेली होती. परंतु ही जी ड्युरंड लाईन होती नंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र पाकिस्तान बनला आणि त्यानंतर अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये संघर्षाला सुरुवात झाली. ही जी ड्युरंड लाईन आहे ही अफगाणिस्तानला अजिबात मान्य नाही आहे. त्यांचं असं म्हणणं पडलंय की अगदी इस्लामाबादपर्यंतचा भाग जो आहे हा प्रामुख्याने अफगाणिस्तानचा आहे. अफगाणिस्तानमध्ये अनेक टोळ्या आहेत, ट्रायबल टोळ्या आहेत आणि यांचं टोळ्यांचं अस्तित्व ह्याच खैबर खैबर पख्तूनवामध्ये आहे. त्यामुळे ते मागणी करतायत की हा खैबर पख्तूनवा आमचा आहे. त्यामुळे सातत्याने पाकिस्तानमध्ये जे लष्करी हुकुमशहा होते किंवा तिथले लोकशाही पद्धतीने आलेले सरकार होते, यांचा सगळ्यात मोठा कन्सर्न काय होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये अफगाणिस्तानमध्ये आपल्याला पुरस्कृत, आपलं पुरस्कृत शासन त्या ठिकाणी बसलं पाहिजे, सरकार त्या ठिकाणी असलं पाहिजे, जेणेकरून हा जो सीमावाद आहे हा सीमावाद पेटणार नाही. आणि त्यामुळे पाकिस्तान सातत्याने प्रयत्न करत होतो. मित्रांनो, हा जो तालिबान नावाचा जो प्रकार आहे हा तालिबान प्रकार प्रामुख्याने पाकिस्ताननी त्याला जन्माला घातलेला आहे. पाकिस्ताननी अल कायदाच्या मदतीने ह्या तालिबानी फोर्सला जन्माला घातलं. त्यांचा मूळ उद्देश असा होता की आपण ही तालिबानी फोर्स तयार करावी आणि नंतर या फोर्सचा वापर आपण भारताच्या विरुद्ध करावा. या कुटील या पूर्ण कटकारस्थानाने पाकिस्तानने का तालिबानला जन्म घातलेला होता. मात्र बिल क्लिंटनच्या पत्नी हिलरी क्लिंटन, ज्या अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्री होत्या, त्यांनी पाकिस्तानला एक अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य करून खडसावलं होतं की तुम्ही जे साप तुमच्या घरामध्ये पाळता आहात, त्यांना दूध पाळ पाजता आहात आणि तुमची अपेक्षा आहे की ते साप फक्त शत्रूंना चावावेत, पण असं कधीही नसतं. साप तो साप असतो आणि आता हाच साप पाकिस्तानच्या विरोधामध्ये उभा राहिलेला आहे. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा की पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला ज्या पाकिस्तानच्या पुढाकाराने तालिबान पुन्हा एकदा दुसऱ्यांदा सत्तेमध्ये आलं, आज तेच तालिबान पाकिस्तानच्या विरोधामध्ये शस्त्र उगारलेलं आहे. दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, अघोषित युद्ध सुरू झालंय, सातत्याने हल्ले होत आहेत आणि कोणताही मोठा संघर्ष हा त्या ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो, लक्षात घ्या, दोन्हीही इस्लामिक देश आहेत. पहिल्यांदा तुम्हाला अशा प्रकारचा संघर्ष हा दोन इस्लामिक देशांमध्ये आणि विशेष म्हणजे दोन्ही सुन्नीपंथी इस्लामिक देश आहेत त्यांच्यामध्ये हा संघर्ष तुम्हाला होताना दिसणार आहे. आता बघा कशा नाट्यमय घडामोडी घडता आहेत. याच अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री हे भारताच्या भेटीवरती येतात.
आणि जे भारताच्या भेटीवर आमिर खान यांचं नाव आहे ते भारताच्या भेटीवरती आहेत आणि ही भेट इकडं चालू असताना पाकिस्तानकडनं अफगाणिस्तानवरती हल्ला होतो, एअर अटॅक होतो, त्यांच्या राजधानीवरती एअर अटॅक होतो. याचा अर्थ काय? का बरं पाकिस्तान अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री भारताच्या भेटीवरती आलेले आहेत? भारताने त्यांना का अलाउड केलेलं आहे? मित्रांनो लक्षात घ्या, ज्या वेळेला हेच तालिबान पहिल्यांदा तो एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक या काळामध्ये अफगाणिस्तानमध्ये सत्तेवर आलेलं होतं, त्यावेळेला जम्मू आणि काश्मीरमधला जो पाकिस्तान पुरस्कृत हिंसाचार आहे, दहशतवादी संघटना आहे, ज्यांना पूर्णपणे पाठिंबा तालिबानचा होता, जैश ए मोहम्मद असेल, लष्कर ए तय्यबा असेल, या सगळ्या संघटना ज्या आहेत यांना तालिबानचा उघड पाठिंबा होता. त्यामुळे भारत भारताने तालिबानबरोबरचे सगळे संबंध, अफगाणिस्तानबरोबरचे सगळे संबंध हे तोडून टाकलेले होते एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक मध्ये. परंतु आता पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस नंतर तालिबानचं जे दुसरं शासन अफगाणिस्तानमध्ये सुरू आहे तेव्हा परिस्थिती ही बदललेली आपल्याला दिसून येते आहे. आणि त्यामध्ये भारताचे जे दोन प्रमुख कन्सर्न होते, एक तर भारताचे जे विकासात्मक प्रकल्प हे अफगाणिस्तानमध्ये चाललेले आहेत, अब्जावधी डॉलर्सच्या गुंतवणुकी भारताने अफगाणिस्तानमध्ये केलेल्या आहेत, हे विकासात्मक प्रकल्प तसे तसे पुढे चालू ठेवावेत. आणि दुसरं म्हणजे अफगाणिस्तानच्या भूमीचा वापर जसा पाकिस्तान करत होता तशा पद्धतीने भारतविरोधी दहशतवादी कृत्यांसाठी करू नये. आणि ज्या वेळेला भारतामध्ये आले त्यावेळेला त्यांनी ही गोष्ट स्पष्टपणे केलेली होती. त्यांनी सांगितलेलं होतं की जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबाला आम्ही आमच्या भूमीवरती पाय ठेवू दिलेला नाहीये आणि हा आपल्यासाठी एक अत्यंत मोठा रिलीफ आहे. आणि त्यामुळे त्यांचे परराष्ट्रमंत्री भारताच्या भेटीवरती येत आहेत आणि त्यानंतर अफगाणिस्तानवरती पाकिस्तानकडनं हल्ला होतो. का आले हे भारताच्या भेटीवरती हे प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. भारतच त्यांनी का निवडलेला आहे याच्यामधल्या अतिशय नाट्यमय घडामोडी लक्षात घ्या. मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नव्याने अफगाणिस्तानमधला काबूलपासनं तीस किलोमीटर अंतरावरती असलेला जो बगरामचा एअरपोर्ट आहे, बगराम हे तिथला पूर्वी जो राजा विक्रम होता त्याचंच हे बगराम हे नाव आहे आणि त्याचं ते एम्पायरचा तो भाग होता आणि त्याला बगराम असं म्हटलं जातं. हा जो बगरामचा एअरपोर्ट आहे, हा बगरामचा एअरपोर्ट जो एकोणीसशे पन्नासमध्ये तत्कालीन सोव्हिएत रशियाने विकसित केला होता. लक्षात घ्या, अफगाणिस्तानला फ्लडगेट मानलं जातं. फ्लडगेट सेंट्रल एशियासाठी, फ्लडगेट हे प्रामुख्याने वेस्ट एशियासाठी. याचं कारण असं आहे की अफगाणिस्तानचं स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे, अत्यंत मोक्याच्या ठिकाणी अफगाणिस्तान वसलेलं आहे. अफगाणिस्तानवरती जर तुम्ही नियंत्रण प्रस्थापित केलं तर एकाच वेळेला सेंट्रल एशिया, सेंट्रल एशिया म्हणजे तजाकिस्तान, उझबेकिस्तान, किर्गिस्तान यांच्यावरती, त्याचप्रमाणे वेस्ट एशिया, मग वेस्ट एशियामध्ये इराण आहे, इराणपासून सगळे इस्लामिक देश आहेत त्यांच्यावरती, त्याचप्रमाणे चायना, चायनाचा शिनशियांग प्रांत असेल, त्याचप्रमाणे रशिया, या सगळ्यांवरती तुम्ही एकाच वेळेला नियंत्रण ठेवू शकता. आणि त्यासाठी अफगाणिस्तानवरला अफगाणिस्तानला आपल्या ताब्यामध्ये घेण्यासाठी मोठ्या मोठ्या सत्तांनी प्रयत्न केले, रशियानी प्रयत्न केले, इंग्रजांनी प्रयत्न केले, त्यानंतर अमेरिकेने प्रयत्न केले, परंतु अफगाणिस्तानला कोणालाही जिंकता आलं नाहीये. म्हणून अफगाणिस्तानला जगाचं थडगं म्हणलं जातं, ग्रेव्हयार्ड ऑफ the world.
असा अफगाणिस्तानचा उल्लेख केला जातो. तो यासाठीच केला जातो की अफगाणिस्तानला जिंकणं हे अत्यंत अवघड होतं. आणि आता हे डोनाल्ड ट्रम्प महाशय जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहे ते असं म्हणतायत की हा जो बगरामचा एअरपोर्ट आहे जो साधारणतः वीस वर्ष अमेरिकेच्या कब्जामध्ये होता. सोव्हिएत रशियाने जेव्हा Afghanistan सोडलं त्यानंतर अमेरिकेचा कंट्रोल आला दोन हजार एक नंतर त्या ठिकाणी आणि बगराम एअरपोर्ट हा अमेरिकेकडे गेला. हा जो बगरामचा एअरपोर्ट आहे मित्रांनो, हा जगामधला काही मोजके जे अत्यंत मोठे एअरपोर्ट आहेत किंवा जे प्रामुख्याने संरक्षण कामासाठी वापरले जातात त्यापैकी बगरामचा एअरपोर्ट आहे. हा एअरपोर्ट आता केवळ एअरपोर्ट राहिलेला नाही आहे, तर अमेरिकेने गेल्या वीस वर्षांमध्ये या एअरपोर्टला एका शहराचं रूप दिलेलं आहे. कारण त्या ठिकाणी अमेरिकन सैनिक राहत होते, त्यामुळे त्या ठिकाणी मॅकडोनॉल्डचे मोठमोठे हॉटेल्स आहेत, बार्स आहेत, रेस्टॉरंट्स आहेत आणि जेणेकरून जे जे अमेरिकेला म्हणजे पार पिझ्झाजपासून सगळ्या गोष्टी या एअरपोर्टच्या बाजूला दुकानं, एक प्रकारचं शहर त्या ठिकाणी वसवलेलं आहे. परंतु बायडननी दोन हजार एकवीसमध्ये हे बगरामचं एअरपोर्ट व्हॅकेट करण्याचा निर्णय घेतला आणि ते तालिबानच्या कब्जामध्ये आलं. आता डोनाल्ड ट्रम्पला पुन्हा एकदा त्याच्यावरती कंट्रोल पाहिजेला आहे. तो का पाहिजेला आहे? कारण तो रशियावरती त्यांना आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, चायनाला त्यांना कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे आणि त्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानला जवळ केलं. मित्रांनो, का पाकिस्तान अचानक अमेरिकेच्या गुडबुकमध्ये गेला? का डोनाल्ड ट्रम्पनी आसिम मुनीरला व्हाईट हाऊसला बोलवलं, त्याला मेजवानी दिली, त्यानंतर आसिम आसिम मुनीर असेल किंवा शहाबाज शरीफ असेल यांना सातत्याने तिथं बोलवलं गेलं. मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी तीन वेळा अमेरिकेच्या व्हिजिट केल्या. का डोनाल्ड ट्रम्पला हे लोक आवडायला लागली? या डोनाल्ड ट्रम्पनी यांना विश्वासघाती म्हणून ज्या पाकिस्तानला म्हणलेलं होतं, दहशतवादाचं हेवन म्हणून ज्या पाकिस्तानला त्यांनी हिणवलेलं होतं, तो पाकिस्तान डोनाल्ड ट्रम्पच्या एवढा जवळचा का बनला? हे लक्षात घ्या. त्याचं मुख्य कारण आहे अफगाणिस्तान आणि हाच बगरामचा एअरपोर्ट. आणि ही जबाबदारी आसिम मुनीरला दिली गेली की तुम्ही अफगाणिस्तानला कन्व्हिन्स करा, तालिबानला कन्व्हिन्स करा. मात्र मित्रांनो, तालिबाननी स्पष्टपणे नकार दिला, आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये अमेरिकेला बगरामचा एअरपोर्ट देणार नाही. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा निर्णय तालिबान सरकारने घेतला आणि विशेष म्हणजे भारताने देखील त्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पचे जे स्वप्न होते त्यांचा पूर्णपणे चक्काचूर झालेला आहे. आता जो हा बगरामचा एअरपोर्ट आहे त्याच्यावरती सगळेच जण कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतायत आणि अशा वेळेला अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री भारताच्या भेटीवरती येत आहेत. काय कारण आहे? कारण हेच आहे की आता भारताने बगरामच्या एअरपोर्टवरती उतरावं, भारताच्या एअरफोर्सनी बगरामच्या एअरपोर्टवरती उतरावं. मित्रांनो, हे यासाठी पण गरजेचं आहे आणि याला कारण पण आहे, याला आधार पण आहे. दोन हजार ऑक्टोबर दोन हजार अकरामध्ये भारत आणि अमेरि भारत आणि अफगाणिस्ताननी एक करार केला होता. हा होता स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचा करार, अत्यंत महत्त्वपूर्ण करार, सामरिक सामरिक भागीदारीचा करार झाला होता ऑक्टोबर दोन हजार अकरामध्ये. त्यावेळेला मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान होते आणि त्यावेळेला हा करार केला गेला होता. त्या करारानुसार अफगाणिस्तानच्या सैनिकांना प्रशिक्षण देण्यासाठी भारतीय सैनिक हे अफगाणिस्तानमध्ये जाऊ शकतात अशा स्वरूपाचा हा करार होता. मात्र तो करार पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला भारत सरकारने रद्द केला, कारण त्या ठिकाणी तालिबान आलेलं होतं. मात्र आता आपला तालिबानकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. भारत आता काबूलमध्ये आपली एम्बसी ही पुन्हा ॲक्टिव्हेट करतोय, सुरू करतोय. कदाचित हा जो दोन हजार अकराचा ॲग्रीमेंट आहे तो पुन्हा एकदा ॲक्टिव्हेट होऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातनं अफगाणी सैन्यांना प्रशिक्षित करण्यासाठी भारतीय सैन्य, भारतीय एअरफोर्स पुन्हा जाऊ शकतं. ही शक्यता नाकारता येत नाही की बगरामचा जो एअरपोर्ट आहे त्या ठिकाणी तुम्हाला भारतीय हवाई दलाचे जे विमानं आहेत ते उडताना दिसू शकतात आणि ते झालं तर पाकिस्तानला प्रचंड मोठा धक्का असेल. मी त्याला ऑपरेशन सिंदूरचा पार्ट टू असं म्हणून संबोधेल. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. ज्या पाकिस्ताननी आमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी पहलगामच्या दहशतवादी हत्याच्या हल्ल्याच्या माध्यमातून निष्पाप भारतीयांचे बळी घेतले, त्या पाकिस्तानला अडचणीत आणण्यासाठी एक अत्यंत मोठा, ज्याला म्हणू म्हणू शकतो अशा पद्धतीच्या एक डिप्लोमॅटिक स्ट्रॅटेजिक ॲक्शन ही इनिशिएट केली जात आहे. पाकिस्तान सगळीकडनं घेरला जातो आहे आणि आता केवळ पाकिस्तानच्या पूर्वेलाच नाही तर पाकिस्तानच्या पश्चिमेला देखील अफगाणिस्तानच्या माध्यमातून भारत आता पाकिस्तानला शह देणार आहे. मला असं वाटतं की इतकी प्रचंड मोठी घडामोड आहे, मोठी घडामोड आहे, नाट्यमय घडामोड आहे. त्यामुळे आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की पुढच्या काळामध्ये जर पाकिस्तानचे तुकडे पडले तर आपल्याला अजिबात आश्चर्य वाटायला नको. आणि याच्या माध्यमातून donald trump यांना देखील एक अत्यंत कडक मेसेज जातोय. भारत आणि अफगाणिस्तानमधले संबंध ऐतिहासिक काळापासून आहे, सांस्कृतिक आहेत, ऐतिहासिक आहेत हे संबंध. आपल्याला कल्पना आहे की स्वातंत्र्य चळवळीच्या काळामध्ये सरहद्द गांधी म्हणून का आपल्याकडे जे प्रसिद्ध होते यांच्यापासून हे संबंध विकसित होत गेले. मध्यंतरी तालिबानच्या काळामध्ये काही काळ त्याच्यामध्ये व्यत्यय नक्की आला, मात्र अफगाणी लोकांबरोबर भारतीय लोकांचे इमोशनल बॉन्डिंग्ज आहेत, भावनिक नातं आहे आणि म्हणून अफगाणिस्तान सातत्याने जेव्हा अडचणीत येतो तो भारताकडे मदतीला येतो. ज्या वेळेला अफगाणिस्तानमध्ये दोन हजार एकवीसमध्ये तालिबान शासन आलं तेव्हा जगाने मदत करणं बंद केलं. अफगाणिस्तानमध्ये उपासमार सुरू झाली तेव्हा हाच भारत पुढे आला आणि अफगाणिस्तानला गव्हाचा पुरवठा केला. दहा लाख टन गहू आपण अफगाणिस्तानला प्रोव्हाइड केला. हे का केलं? कारण आपण नेहमी मदतीला भारत हा पुढे येणारा देश आहे. त्यामुळे मित्रांनो, ह्या नाट्यमय घडामोडी ज्या आहेत त्या दक्षिण आशियाच्या आणि विशेष करून पश्चिम आशियाच्या राजकारणामध्ये येत्या काळामध्ये मोठा भूकंप आणल्याशिवाय राहणार नाही. मात्र या सगळ्या घडामोडी भारताला सकारात्मक अशाच दृष्टिकोनातून आहेत.